नमस्कार, श्री गणेश मार्केटिंगमध्ये आपणा सर्वांचे मनपूर्वक स्वागत. आज दिनांक 16 मार्च 2025 रविवारला पर्व 13वीमधील चौथ्या आठवड्याच्या ड्रॉसाठी आपण जमलेलो असून आज होणाऱ्या ड्रॉ संदर्भातली माहिती अशा प्रकारे आहे. आज सर्वात पहिला विजेता झटका मशीनसाठी राहील, दुसरा एक विजेता 4x6 बेडसाठी राहील, तिसरा एक विजेता 3x6 बेडसाठी राहील, चौथा एक विजेता TV कॉर्नरसाठी राहील, पाचव्या क्रमांकावर रोलिंग चेअरसाठी दोन ग्राहक विजेते होतील, सहाव्या क्रमांकावर ड्रेसिंग टेबलसाठी दोन ग्राहक विजेते होतील, सातव्या क्रमांकावर टी टेबल काचसाठी दोन ग्राहक विजेते होतील, आठव्या क्रमांकावर फायबर कूलर 2 फूटसाठी दोन ग्राहक विजेते होतील, नवव्या क्रमांकावर फायबर डायनिंग टेबलसाठी 10 ग्राहक विजेते होतील. अशा प्रकारे आज दिनांक 16 मार्च 2025 रविवारला पर्व 13वीमधील चौथ्या आठवड्याच्या ड्रॉमध्ये एकूण 22 ग्राहक विजेते होणार असून आज होणाऱ्या सर्व विजेत्यांना खूप खूप शुभेच्छा. आणि आजचा ड्रॉ आपण संपन्न करणार आहोत श्री माननीय विष्णू वसाके सर यांच्या हस्ते. जोरदार टाळ्या होत्या. गणपती बाप्पा
मोरया.
सर्वात पहिला विजेता झटका मशीनसाठी राहील. लियाना शेख, ग्राहक क्रमांक 48847, राहणार घुगुस, झटका मशीनचे विजेते. जोरदार टाळ्या होत्या. दुसरा एक विजेता 4x6 बेडसाठी राहील.
माला आंबेकर, ग्राहक क्रमांक 48915, राहणार चंद्रपूर, सॉरी, राहणार पठाणपूर, 4x6 बेडचे विजेते. जोरदार टाळ्या. तिसरा एक विजेता 3x6 बेडसाठी राहील. आदित्य गणपत खंगार, ग्राहक क्रमांक 46809, राहणार मसाडा, 3x6 बेडचे विजेते. जोरदार टाळ्या. चौथा एक विजेता टीव्ही कॉर्नरसाठी राहील. गीताबाई मजुडकर, ग्राहक क्रमांक 48459, राहणार मुकुटबन, टीव्ही कॉर्नरचे विजेते. जोरदार टाळ्या वाजवा. पाचव्या क्रमांकावर रोलिंग चेअरसाठी दोन ग्राहक विजेते होतील. दुर्गा नक्कलवार, ग्राहक क्रमांक 49580, राहणार राजूर कॉलनी, रोलिंग चेअरचे पहिले विजेते. चेतन कोठेथे, ग्राहक क्रमांक 51692, राहणार नागपूर, रोलिंग चेअरचे दुसरे विजेते. जोरदार टाळ्या वाजवा. सहाव्या क्रमांकावर ड्रेसिंग टेबलसाठी दोन ग्राहक विजेते होतील.
सिद्धार्थ विनोद नेता, ग्राहक क्रमांक 47070, राहणार कोरंबी मारेगाव. ड्रेसिंग टेबलचे पहिले विजेते. समीक्षा दिलीप मालेकर, ग्राहक क्रमांक 49824, राहणार कडोली. ड्रेसिंग टेबलचे दुसरे विजेते. जोरदार टाळ्या होत्या यांच्यासाठी. सातव्या क्रमांकावर टी टेबल काचसाठी दोन ग्राहक विजेते होते. रुपाली संजय देवाडकर, ग्राहक क्रमांक 46934, राहणार वेगाव. टी टेबल काचचे पहिले विजेते. पपिता सोनटक्के, ग्राहक क्रमांक 54110, राहणार वणी. टी टेबल काचचे दुसरे विजेते. जोरदार टाळ्या होत्या यांच्यासाठी. आठव्या क्रमांकावर फायबर कूलर 2 फूटसाठी दोन ग्राहक विजेते होतील. सृष्टी भारत मडावी, ग्राहक क्रमांक 51827, राहणार मजरा. फायबर कूलर 2 फूटचे पहिले विजेते. जमुना सहदेश मटकाम, ग्राहक क्रमांक 54725, राहणार गणेशपूर. फायबर कूलर 2 फूटचे दुसरे विजेते. जोरदार टाळ्या होत्या यांच्यासाठी. नवव्या क्रमांकावर फायबर डायनिंग टेबलसाठी 10 ग्राहक विजेते होतील.
गौरी शंकर आवारी, ग्राहक क्रमांक 47547, राहणार बोर्डा, फायबर डायनिंग टेबलचे पहिले विजेते. सुरेश परसुटकर, ग्राहक क्रमांक 51380, राहणार चंद्रपूर, फायबर डायनिंग टेबलचे दुसरे विजेते. जया विजय पांडे, ग्राहक क्रमांक 49612, राहणार वेगाव, फायबर डायनिंग टेबलचे तिसरे विजेते. सोमेश्वर चिडे, ग्राहक क्रमांक 53318, राहणार टेमुर्डा, फायबर डायनिंग टेबलचे चौथे विजेते. समीक्षा रमेश बोकरे, ग्राहक क्रमांक 49607, राहणार वेगाव, फायबर डायनिंग टेबलचे पाचवे विजेते. अनया शेख, ग्राहक क्रमांक 53265, राहणार सायखेडा, फायबर डायनिंग टेबलचे सहावे विजेते. स्वाती किसन बुरान, ग्राहक क्रमांक 53114, राहणार डोंगरगाव, फायबर डायनिंग टेबलचे सातवे विजेते. संकल्प सातपुते, ग्राहक क्रमांक 47155, राहणार राजूर, फायबर डायनिंग टेबलचे आठवे विजेते.
वैभव तेजराम तांदुळकर, ग्राहक क्रमांक 51223, राहणार रेंगाबोडी, फायबर डायनिंग टेबलचे नववे विजेते. स्वप्नील बेटे, ग्राहक क्रमांक 53881, राहणार राजूर कॉलनी, फायबर डायनिंग टेबलचे 10वे विजेते. आजच्या ड्रॉचे शेवटचे विजेते. जोरदार टाळ्या. अशा प्रकारे आज दिनांक 16 मार्च 2025 रविवारला पर्व 13वे मधील चौथ्या आठवड्याच्या ड्रॉमध्ये एकूण 22 ग्राहक विजेते झालेले असून आज झालेल्या सर्व विजेत्यांना खूप खूप शुभेच्छा. आणि महत्त्वाची गोष्ट, आजचा हा ड्रॉ पर्व 13वे मधील आहे, रविवारचा आहे. शुक्रवारच्या आणि बुधवारच्या ड्रॉशी यांचा काहीही संबंध नाही. एकदा जोरदार टाळ्या होत्या आपल्या सर्वांसाठी.